अशा ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज एम एस ट्वेंटी चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करा नमस्कार आपण पाहता शेतकरी वार्ता न्यूज एम एस ट्वेंटीन रायभांजी जाधव विकास आघाडीत उचित नाना बळवडे यांचा शंभरावून अधिक कार्यकर्त्यांसह जाहीर प्रवेश हर्षवर्धन जाधव यांच्या नेतृत्वावर विश्वास जिल्हा परिषद उमेदवारी जाहीर जादव कन्नड ग्रामीण कन्नड तालुक्यातील करंजखेड जिल्हा परिषद गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य व शिवसेना शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते औचित नाना वडवडे बड़ यांनी आज माजी आमदार हर्षवर्धन दादा जाधव यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत रायभांजी जाधव विकास आघाडीत जाहीर प्रवेश केला यावेळी करंजखेडा सर्कलमधील शंभर ते दीडशे कार्यकर्ते उपस्थित होते या प्रवेशानंतर माजी आमदार हर्षवर्धन दादा जाधव यांनी कन्नड तालुक्यातील रायभांजी जाधव विकास आघाडीची पहिली जिल्हा परिषद उमेदवारी औचित नाना वडवडे यांना जाहीर केली उमेदवारी जाहीर होताच जा औचित वडवडे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले मी शिवसैनिक म्हणून ज्या निष्ठेने काम केले त्याच निष्ठेने आता हर्षवर्धन दादा जाधव यांच्या नेतृत्वाखाली काम करेल दादा जो निर्णय घेतील त्या निर्णयाला पूर्णपणे पाठिंबा देत खांद्याला खांदा लावून संपूर्ण कन्नड तालुक्यात प्रामाणिकपणे कार्य करेल यावेळी करंजखेडा जिल्हा परिषद गटातील सर्व कार्यकर्त्यांनी रायभांजी जाधव विकास आघाडीत जाहीर प्रवेश केला आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकात आघाडीचे उमेदवार निवडून आणण्याचा विश्वास व्यक्त केला हा जाहीर प्रवेशाचा कार्यक्रम पिशोळ ग्रामपंचायत सदस्य सूर्यभान दहेतकर सर यांच्या निवासस्थानी पार पडला याप्रसंगी गणेश जाधव विष्णू सपकाळ जितू मोरे मोहन काका पवार सिद्धू भाई कुरेसी काशीनाथ मैते नानाभाऊ खैरे राजू कदम अनिल इंगडे परभत नागोडे कुशालराव गाडवे संदीप देशमुख दुर्गेश निकम संदीप निकम रूपसिंग चव्हाण भागवत सपकाळ राजू तुपे सुनील निकम सूर्यभान दहेतकर सर जावेद शेख योगेश मोकासे कैलास दहेतकर यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते नानांचं काम नानांचा स्वभाव आपण अनेक वर्षापासून पाहत आलेलो आहोत आणि त्यांची काम करण्याची पद्धत तळागाळामध्ये जाऊन ते ज्या पद्धतीने काम करतात हे आपण सगळ्यांनी पाहिलंय स्वतःच्या डोळ्यांनी हे कुठले फाईव्ह स्टार नेते नाही आहेत कारण करंजखेड्या सर्कलमध्ये आजकाल फाईव्ह स्टार नेते खूप फिरायला हे असले फाईव्ह स्टार नेते काही कामाचे नाही आहेत कारण ते फाईव्ह स्टार नेते फक्त निवडणुकीपुरतं येतात आणि नंतर असे काही गायब होतात की शोधूनही सापडत नाहीत आणि ज्याही लोकांची नावं माझ्याकडे आता सध्या घोंगावत आहेत जी सर्कलमध्येही दिसत आहेत फिरताना काहीतरी करताना यांचं तर बोलायलाच नको कारण त्याच्यापैकी एक ग्रहस्थानी ऑलरेडी कन्नडच्या मार्केट कमिटीची जमीन विकल्याचा त्यांच्यावरती आरोप आहे जे अशा पद्धतीच्या प्रवृत्तीचे जर लोक असतील तर हे उद्या काय करणार आहेत किंवा काही अशीही मंडळी काम करताना दिसत आहेत आढळत आहेत की जे लोकांना लाडू चिवडा वाटत फिरतायत काय तर म्हणे दिवाळीचा लाडू चिवडा माझं म्हणणं आहे की त्यांचा अर्थमंत्री आहे महाराष्ट्राचा या अर्थमंत्र्यांनी या शेतकऱ्यांना काहीतरी द्यायला पाहिजे होत हे लाडू चिवडे वाटण्यापेक्षा त्यावेळेला डोक्यावर येऊन नाचले असते शेतकरी या, या करंजखेड जिल्हा परिषद सर्कलमध्ये काही नोकरदार वर्ग राहत नाही जास्त नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शेतकरीच आहेत म्हणून त्यांच्या खात्यात पैसे जमा करण्याची जबाबदारी अर्थमंत्र्यांची होती ती न पाळता निवडणुकांचं लक्ष ठेवून जर का लाडू आणि चिवडे वाटले जाणार असेल तर या लाडू चिवड्याला काय अर्थ उडतो त्यामुळे मला असं वाटतं की फाईव्ह स्टार पुढाऱ्यांच्या नेत्यांच्या नादाला लागू नका नाना हे सर्वश्रुत आहेत त्यांचं आत्तापर्यंतच काम हेच त्यांची ओळख आहे खरं पाहायला गेलं तर योग्य उमेदवार साहेबान जाधव विकास आघाडीला मिळालाय याबद्दल मी भगवंताचे आभार म्हणतो आणि सर्व जाती धर्माच्या रुखाडा प्रार्थना करतो की आमच्या माणसाला मदत करा धन्यवाद आमचे माझे आमदार हर्षवर्धन जाधव साहेब मी पूर्वी शिवसेनेत असताना मी हर्षवर्धन दादा जाधव यांचं मी पुरपूर त्यांना आमदार करोस तर खांद्याला खांदा लावून मी होतो दादासोबत पण आज मी माझ्या चाळीस वर्षाच्या पंचेचाळीस वर्षाच्या राजकारणात मला कोण कसं आहे हे मला समजलं तालुक्यात म्हणून मी एक निर्णय घेतला की बा आमचं राजकारणाचं कधी माणसाचं काय होईल ते माणूस सांगू शकत नाही पण माझ्या डोक्यात एक आलं की बा मी यावेळेस कारण आमच्या सर्कलमध्ये जे जे लोक आज निवडणुकीची तयारी करू आले त्या लोकांचं पाहून माझ्या डोक्यात आलं की बा आपल्याला निवडणूक लढायची आणि ती लढायची रायबंद जाधव विकास आघाडीमार्फत पाहून की आज आमच्या सारख्या सामान्य गरीब कुटुंबातलं आज मी जर मी निवडणूक लढलो नसतं तर लोकांना म्हणलं असतं की बा या सर्कलमध्ये उद्या पैशावाल्यानंच निवडणूक लढायची करंदखेड सर्कलमध्ये म्हणून माझ्या डोक्यात हे आलं की बा यावेळेस हर्षवर्धन दादा का होत नाही आपण उमेदवारी घ्यायची आणि निवडणूक लढायची जे हर्षवर्धन दादाचे सर्व कार्यकर्ते मी त्यांना विचारपूस करून मी काही भरजबळी त्यांनी मी नाही आणलं तेही त्याने मला आणलं नाही मी स्वतः दादाकडे उमेदवारी मागण्यासाठी आलो तेवढं बोलतो जय हिंद जय महाराष्ट्र